हॅलो, नमस्कार मंडळी, मी आपला Travel Bhidu आपले पुन्हा एकदा स्वागत करतो ट्रॅव्हल भिडूच्या एका ब्रँड न्यू भागात. कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे, कारण आता मुलांच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि मे महिन्याच्या सुट्टीला सुरुवात झालेली आहे. आणि आज मी आपल्याला घेऊन आलो आहे काशीद बीचला. तर मग चला आमच्याबरोबर काशीद बीचची मजा घ्यायला. आमचा दौरा कुठल्याही पूर्वतयारीशिवाय ठरला असल्यामुळे आम्ही विदाऊट बुकिंगच इथे आलो होतो. फक्त निघण्यापूर्वी आम्ही एक कॉल केला होता. आम्ही जिथे थांबलो होतो त्या गेस्ट हाऊसचं नाव आहे मनन गेस्ट हाऊस. अगदी बेसिक गरजा पूर्ण करतील असं व्यवस्थित, नीटनेटकं आणि स्वच्छ असं गेस्ट हाऊस आहे हे. आणि अगदी गेस्ट हाऊसला लागून असलेल्या घरात नांदगावकर कुटुंबीय राहतात आणि इथली व्यवस्था पाहतात. हा आहे गेस्ट हाऊसच्या बाहेरचा परिसर. अगदी आठ दहा गाड्या आरामात उभ्या राहतील इतकी जागा आहे बाहेर. आणि अगदी तीन चार गाड्या जरी असतील तरी तीन चार गाड्या वगळता बाजूला असलेल्या जागेमध्ये आपण बॅडमिंटन किंवा अंडरआर्म क्रिकेटसुद्धा खेळू शकतो, इतकी जागा आहे. निदान तीन चार तास आधी ऑर्डर देऊन तुम्ही आरतीताईंच्या हातच्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता.
तर शुभ सकाळ मित्रांनो, आज आमचा काशीदमधला दुसरा दिवस आहे. सकाळचे जवळजवळ सात वाजलेले आहेत. मला साडेसहालाच जाग आली होती, म्हणून मी जरा बाहेर येऊन बसलो. रूमच्या बाहेर अशा दोन खुर्च्या ठेवलेल्या आहेत आणि मी तुम्हाला थोडासा हा आता परिसर दाखवतो. आम्ही जो थांबलो आहे त्या गेस्ट हाऊसचं नाव आहे मनन गेस्ट हाऊस. चाफा बोले ना, चाफा चाले ना, चाफा खंत कर. हे तुम्हाला दिसते ही सुपारीची बाग आहे.
आता मी तुम्हाला माझ्याबरोबर बीचवर घेऊन जातो आणि तुम्ही रिअल टाईम काउंटरमध्ये टाईम बघू शकता किती वेळ लागतो तो. अगदी सावकाश जरी चालत गेलं ना तरी जास्तीत जास्त अडीच मिनटं लागतात. थोडं फास्ट चाललं तर आपण दीड ते दोन मिनटात जाऊ शकतो आणि धावत गेलं तर काय, एका मिनटाच्या आतच आपण बीचवर पोहोचू शकतो. हो, पण रोड मात्र व्यवस्थित बघून क्रॉस करा हां, नाहीतर आपलं ट्रॅव्हल भिडूनी सांगितलं आहे म्हणून जाल पळत पळत बीचवरती.
या ठिकाणी फक्त तीन चार हट्सच बांधलेले आहेत आणि त्यापैकी एकच हट फक्त चालू होती आम्ही गेलो तेव्हा. ह्या हट्स किंवा ही दुकाने शनिवारी आणि रविवारी सकाळी सात वाजल्यापासूनच सुरू होतात आणि अगदी संध्याकाळी सूर्यास्त होईपर्यंत ती चालू असतात. इथे तुम्ही वडापाव, मिसळपाव, मॅगी, ऑमलेट पाव, बुर्जी पाव अशा प्रकारचा ब्रेकफास्ट घेऊ शकता. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आम्ही दोघे नवरा बायको समुद्रावर फिरायला आलेलो आहोत. मुलं दोघेही झोपलेली आहेत. तुम्ही मागे बघू शकता, आता इथे सूर्योदय होत आहे छानपैकी आणि बीचचा नजारा बघा कसा आहे तो. हा आमच्या मागे एक मस्त कडा आहे सुळका, हा बघायला फार छान वाटतो. आणि इथला समुद्र किनारा एकदम शांत आहे. म्हणजे तुम्हाला जर शांत ठिकाणी यायचं असेल तर हा समुद्र किनारा फार छान आहे. आणि जर तुम्हाला हॅपनिंग प्लेसला जायचं असेल तर काशीदचा अजून एक बीच आहे पुढे, तिथे जरा जास्त वर्दळ असते, पण हा बीच किनारा आहे ना, हा फार शांत आहे. तरी पर्यटक आहेत थोडेसे सकाळचे.
हा भुंगा मला लिटरली मागे पुश करत होता, जणू काय मला सांगत होता हा एरिया माझा आहे, चल मागे हो, चल मागे हो. ह्या आजूबाजूच्या परिसरातील guest house, farm house, stay facility आहेत. तुम्ही पॉज करून इकडचे नंबर नोट डाऊन करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कधी भविष्यकाळात इथे यायचे असेल तर तुम्ही नंबरवर इन्क्वायरी करू शकता. हे दोघे बघ अजूनही झोपलेले आहेत. कोकणचा मेवा आंबा आणि काजू ही दोन फळं तर फार फेमस आहे, पण हे तिसरं फळ आहे फणस म्हणजे जॅकफ्रूट. हे फणस थोडंसं अंडररेटेडच राहिलेलं आहे, कारण फणस कापायचा म्हणजे फारच मेहनत लागते, कारण जो फणसाचा चीक निघतो तो हाताला फार चिकटतो, म्हणून फणस कापण्याआधी हाताला आणि सुरीला भरपूर तेल लावावे लागते. कोकणात कच्च्या फणसाची भाजीही केली जाते आणि फणसाच्या बिया असतात त्यानंतर वाफवूनही खाल्ल्या जातात. मला तर बाबा फार आवडतात फणसाच्या बिया.
आणि या फणसाच्या बिया इतर भाज्यांमध्येही टाकल्या जातात. गेस्ट हाऊसच्या आवारात ही अशी शॉवरची सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून आपण जेव्हा बीचवरून खेळून येऊ तेव्हा आपल्या अंगावरची सँड आणि कधीकधी शॉर्टच्या खिशामध्ये अडकलेली सँड इथे साफ करून नंतरच आंघोळ करायला बाथरूममध्ये जावे. गौर से देखिए इस दरिंदे को, इतनी अच्छी और नेचुरल जगह आकर भी ये मोबाइल पे गेम खेल रहा है और इसे बिल्कुल शर्म भी नहीं आती. मजा आहे तुझी आयन. इकडे बघ, हे घावणे आहेत, आम्ही ब्रेकफास्टसाठी मागवलेले आहेत. कांदेपोहे आहेत, मस्तपैकी शेव मारली वरती. मस्तपैकी नाश्ता करूया आणि मग थांब, त्यांना मॅगी पाहिजे म्हणून त्या दोघांना ना मॅगी पाहिजे होती, मॅगी पोहे मागितले आम्ही. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आम्ही नाश्ता करून झाल्यानंतर जंजिरा किल्ला बघण्यासाठी जाणार आहोत. तर जो आपला पुढचा ब्लॉग जो येईल तो येईल जंजिरा किल्ल्याचा. ही काही आजूबाजूची टुरिस्ट होम आणि गेस्ट हाऊसेस आहेत, यावरचेही तुम्ही नंबर नोट डाऊन करून घेऊ शकता. आणि इकडचे दरही साधारण बाराशे तेराशे ते दोन हजारच्या दरम्यान आहेत नॉन ए सीचे, आणि ए सी मला वाटतं दोन हजार ते तीन हजारच्या दरम्यान तुम्हाला मिळू शकतं. विकेंडसाठी तीन हजार रुपये असेल आणि वीकडेमध्ये जर तुम्ही गेला तर अगदी दोन हजारामध्येही तुम्हाला ए सी रूम अवेलेबल होतील.
आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. आज काय घाई नाही कुठे जायची आणि अगदी दोन मिनिटावर रूम आहे आमची, त्यामुळे आज एकदम फुल रिलॅक्समध्ये आहोत आम्ही. तिघेजण मस्तपैकी पाण्यामध्ये गेलेत. हा जो बीच आहे हा काशीद गावातला बीच आहे आणि अलीकडे आहे तो कमर्शियल बीच आहे. इथे जरा गर्दी कमी असते, म्हणजे ज्यांना शांतता पस शांतता आवडते त्यांनी इथे यावे आणि ज्यांना जरा स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी जास्त करायच्या असतात त्यांनी त्या कमर्शियल बीचवर जावं. तिथे फार गर्दी असते. पण ते आपल्याला सँड बाईक्स आणि घोडागाडीची राईड मिळू शकते, पण बाकीच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी इथं नाही आहेत. त्यामुळे ज्यांना स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करायचं आहे त्यांनी त्या अलीकडच्या काशीद बीचवर म्हणजे त्या कमर्शियल बीचवर जावं. उद्या आम्ही जेव्हा परत जायला निघू ना तेव्हा त्या काशीद बीचचा नजारा मी तुम्हाला दाखवेन.
तू काय रे? तू काय खाल्लं रे? मी सांगितलेली स्टे फॅसिलिटीची माहिती, मी सांगितलेली बीचबद्दलची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर कृपया ट्रॅव्हल भिडूला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असे मोटिवेशन मिळत राहील आणि मी तुमच्यासाठी असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बनवून आणत राहीन. Keep watching Travel Bhidu. Please share, comment and subscribe to our channel. Me Sushil Bhekare signing off from the Travel Bhidu. Bye bye and thanks for watching.